केंद्रे. आज आम्ही आत्मनिर्भर भारत या विषयाअंतर्गत परिसरातील टाकाऊ वस्तूंपासून म्हणजेच काग कागद आणि प्लॅस्टिक या वस्तूंपासून विविध प्रकारच्या शोभेच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. माझ्या टीमचे नाव राणी लक्ष्मीबाई हे आहे. माझ्या टीममध्ये श्रुती रिगोळे, सृष्टी जाधव, दुर्गा चव्हाण, आदिबा शेख, आरुषी केंद्रे ह्या सर्वजणी आहेत.
नमस्कार, माझे नाव श्रुती तुकाराम. आज मी काही रंगीत कागदांपासून काही रंगीत फुलं बनवली आहे. याचा वापर आपण घरामध्ये डेकोरेशनसाठी पण उपयोग करू शकतो. याच्यासाठी जास्त खर्च लागत नाही, आपण घरीच ही वस्तू बनवू शकतो. Thank you.
दाखव ना ते.
नमस्कार, माझे नाव सृष्टी चंद्रकांत जाधव. आपल्या परिसरामध्ये प्लास्टिकचा खूप वापर होत आहे, त्यामुळे मी प्लास्टिकच्या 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 कॅरीबॅगचा फुलांचा मा माळ तयार केलेला आहे. तो क तो तो आपल्याला केव्हा पण कुठं पण लावता येत येतो आणि त्याचा पुनर्वापर बी करता येतो. कोणत्या कार्यक्रमामध्ये पण लावता येते.
नमस्कार, माझे नाव दुर्गा शिवाजी चव्हाण. मी आज हे उलनपासून तयार केले आहे. आपण असं सर्वजण दुकानात गेलो तर हे खूप महाग मिळेल, म्हणून मी उलन आणून हे तयार केले आहे. हे आपण घरात कुठेही डेको डेकोरेशनसाठी लावू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आदिबा नजीर शेख. मी हे हे बाहुलीचा ड्रेस जे आहे मी हे स्वतः बनवलेला आहे. आपल्या हे हिला खर्च पण कमी आलेला आहे. आपण कुणाच्या पण लग्नाला ते गेलं तर रुखवताला ना. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरुषी केंद्रे आहे. मी आज हे कागदीय वस्तूपासून गुलाबाचं फूल तयार केलेलं आहे. हे छोटंसंच आहे पण दिसायला खूप सुंदर आहे. हे जर तुम्ही बाजारात घ्यायला गेलो तर खूप महाग भेटते. हे कुणाच्या बर्थडेसाठी वगैरे गिफ्ट दिलं जाते. हे कधी कुजत नाही, खराब होत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.